सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशा प्रकारे आपण जर कांद्याची विरळणी केली तर आपल्याला एक मध्यम ते मोठ्या आकाराचा कांदा भेटू शकतो, ज्याचं वजन चांगलं असतं व जो आपण विक्रीसाठी आणून एक चांगल्या प्रकारचा नफा या ठिकाणी कमवू शकतो. आपल्याकडे जर चांगली स्टोरेज क्षमता जर असेल, दीर्घकाळ कांदा स्टोअर करून आपण एक चांगल्या प्रकारचा नफा घेऊ शकतो. त्याचबरोबर लसूणही त्याप्रमाणे आपण योग्य ते नियोजन करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नफा घेऊ शकतो. परंतु त्यासाठी योग्य मॅनपॉवर व आवश्यक सुविधा या असणे आवश्यक आहे व योग्य वेळेवर त्याची विक्री करण्यासाठी सुविधा असणे आवश्यक आहे. या सगळ्या बाबींचा विचार करून आपण हे सर्व करू शकतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.